Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष व नगरसेवकांचे अर्ज केले दाखल. नगराध्यक्षपदासाठी सौ पूजा करलकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. मालवण नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी कोणता उमेदवार दिला जाणार याची उत्सुकता मालवणवासियांना लागली होती. मालवण शहर विकासासाठी अनुभवी चेहरा देण्याची जनतेची मागणी असल्याने माजी आमदार वैभव नाईक यांनी मोठी खेळी करत काल रविवारी नगराध्यक्षपदासाठी माजी नगरसेविका सौ पूजा प्रमोद करलकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले. सोमवारी नगराध्यक्षपदासाठी सौ पूजा प्रमोद करलकर यांनी अर्ज दाखल केला आहे. त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी श्री तेजस मोतीराम नेवगी प्रभाग क्रमांक 7 अ व योगिता योगेंद्र गावकर प्रभाग क्रमांक 3 ब यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय म्हणाले वैभव नाईक, पाहूया.
यांच्या पक्षाच्या वतीने कालच आमचे या शहराचे नेते वाळके साहेब यांनी उमेदवारी पूजा करलकर जाहीर केली आहे आणि आज पूजा करलकर यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. शिवसेनेकडे अनेक चांगले इच्छुक उमेदवार या ठिकाणी होते आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांशी उमेदवारांची साधक बाधक चर्चा करून सगळ्यांच्या सहमतीने पूजा करलकर यांना शिवसेनेने उमेदवारी जाहीर केली आहे. त्या गेल्या 19-20 वर्ष या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्य करतायत हे मालवणातल्या प्रत्येक नागरिकांनी बघितलेलं आहे. आणि आम्ही खरं तर पूजा करलकर यांना उमेदवार देताना सामान्य खरं तर आज आमच्याकडे जे उमेदवार आपण बघितलं असेल नगरसेवक, आज एका तत्वाशी ठाम राहिलेले उमेदवार आहेत. आज सामान्य कुटुंबातले सगळे उमेदवार आहेत. आणि खरं तर मालवणवासियांना माझी विनंती आहे की आपण बघितलं की 5 वर्षामध्ये एका तत्वाशी राहणाऱ्या लोकांच्या पाठीशी तुम्ही राहा, हे तुम्हाला विश्वास देतील की या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार या ठिकाणी करू. आज काही लोक सांगतायत की सत्ता आमच्याकडे असल्यामुळे आमच्याकडे द्या, परंतु या नगरपालिकेमध्ये 100 कोटी रुपयाचा निधी आजही पडून आहे आणि हा निधी खर्च प्रामाणिकपणे केला तर या शहराचा चेहरामोहरा या ठिकाणी बदलेल. आज या शहरामध्ये आपण बघितलं असाल की जी काही कामं झाली आहेत, जेटी असून देत, नगरपालिकेची इमारत असून देत, स्टँड असून देत, या शहरातील भुयारी गटर असून देत, नळपाणी योजना असून देत, ह्या सगळ्या योजना ह्या गेल्या मी सत्तेत की मी आमदार असताना या ठिकाणी आणल्या आहेत. परंतु गेल्या वर्षभरामध्ये काय आणलं सत्ताधाऱ्यांनी, गेल्या 3.5 वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी काय आणलं हा प्रश्न या लोकांनी निश्चित विचारला पाहिजे. आणि आपण बघितलं असाल की विकासाच्या बाबतीत बोलायचं तर कुडाळ मालवणचा रस्ता हाच खरं तर विकास सांगून जातोय या लोकांचा, या शहरातील खड्डे हाच विकास सांगून जात आहे. आणि त्यामुळे माझी मालवण असे विनंती आहे की तुम्ही एकच जर विचार केला, कुडाळवरून इकडे येताना आपला काय त्रास होतो. आज शहरातील नळपाणी योजना 2 वर्षापूर्वी मंजूर वर्क ऑर्डर होऊन ती आज योजना सुरू अजून नाही आहे. या शहरामध्ये भुयारी गटाराचे पैसे सुद्धा हे नाही आहेत. आणि सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे सत्ताधाऱ्यांचं नाकर्तेपणाचं उत्तम उदाहरण म्हणजे या नगरपालिकेमध्ये गेले एक वर्ष सीओ नाही आहे. सत्ताधारी सांगतायत की आम्ही सत्ताधारी आहोत, पण या नगरपालिकेमध्ये एक वर्ष सीओ नाही. उद्या या नगरपालिकेमध्ये आमच्या नगराध्यक्षाला आमचे नगरसेवक झाले की मी तुला विश्वास सांगतो की या नगरपालिकेमध्ये जिल्हा नियोजनमध्ये जवळजवळ 10-12 कोटी रुपये जिल्हा नियोजनमध्ये दरवर्षी येतात. आज नगरपालिकेचा 100 फंड आहे आणि हे जे 100 कोटी आहे हे सगळे जर व्यवस्थित खर्च केले तर या शहराचा चेहरामोहरा बदलेल आणि यासाठी प्रामाणिक लोक गरजेचे आहेत आणि हे प्रामाणिक लोक हाच मुद्दा घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत. जाती, धर्म, पक्षभेद हा विसरून हे प्रामाणिक लोक आहेत आणि हे प्रामाणिक लोक तुमच्यावर राहतील असा विश्वास आम्ही लोकांना देणार आहोत आणि यासाठी आम्ही सगळे एकत्र घेऊन या ठिकाणी काम करणार आहोत. आपलं सर्वांचं सहकार्यसुद्धा या पुढच्या काळामध्ये राहील आणि अंकुश या शहरातील नागरिकांचा सुद्धा या कारभारावर अंकुश राहील असा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि खरं तर अनुभवी चेहरा असला पाहिजे, नवीन चेहरे किंवा स्वतःच्या दुसऱ्याच्या कोणाच्या कलेने चालणारा चेहरा नको आहे असं लोकांचं आम्हाला सगळं म्हणणं आलं. कारण पूजा करलकरांना कोण निर्णय कोण सांगायचा, कोणाचं मार्गदर्शन घेण्याची गरज नाही, कारण त्यांनी स्वतः काम केलेलं आहे आणि निपक्षपणे आपल्या चेहऱ्यावर एकही भ्रष्टाचार डाग न घेता त्यांनी कारभार केलेला आहे. त्यामुळे त्यांना कोणाचा कारभार मध्ये हस्तक्षेप असणार नाही, तर त्यांना ह्या सगळ्या लोकांना घेऊन हा कारभार करेल. आमच्याकडे सगळे चेहरे आहेत ते नवीन आपण बघितलं असाल, काही अनुभवी चेहरे सुद्धा आहेत, ते सुद्धा भ्रष्टाचार विरहित चेहरे आहेत आणि ही नगरपालिका आम्ही जिंकू असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे.
नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजा करलकर म्हणाल्या, मालवण पालिकेत नगरसेविका म्हणून 19 वर्षे नेतृत्व केले, चांगले काम करण्याचा प्रयत्न केला आणि भाजपची नगरसेविका म्हणूनही काम केले आहे. विकास कामाबरोबरच प्रशासकीय कामकाजाचा देखील अनुभव माझ्याकडे आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मला नगराध्यक्षपदाची संधी दिली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानत आहे.
माझ्यासारख्या सर्वसामान्य LIC एजंटला आणि जिने मालवण शहराचं गेले 19 वर्ष नेतृत्व केलं, सर्वसामान्य महिलेला आज उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने नगराध्यक्षपदाची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. माझी कोणाबद्दल काही तक्रार नाही आहे, फक्त मला जनतेने <clears throat> कौल दिला की कुठूनही काही झालं तरी तुम्ही नगराध्यक्षपदावर तुम्ही दिसल्या पाहिजे, म्हणून मी ही संधी घेतली. जनतेने मला सहकार्य करावं, माझे इतरही उमेदवार आहेत त्यांनाही विजयी करावं. ह्याच्यानंतरची जी काही हे असेल, जबाबदारी असेल, ती मी माझ्या खांद्यावर पेलेन आणि माझ्या सर्व उमेदवारांना मी निवडून आणण्याची मी ग्वाही देते. जनतेने मला पूर्ण सपोर्ट करावा हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
यावेळी हरी खोबरेकर, नितीन वाळके, गणेश कुडाळकर, मंदार ओरसकर, महेश जावकर, प्रमोद करलकर, उमेश मांजरेकर, तपस्वी मयेकर, अन्वय प्रभू, बंड्या सरमळकर, मनोज मोंडकर, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष जेम्स फर्नांडिस, साईनाथ चव्हाण, अरविंद मोंडकर, बाळू कोळंबकर, शिवसेनेचे महेश शिरपुटे, उमेद चव्हाण, निलेश दुधवडकर, पूजा जोगी, गौरी मयेकर, अनिता गिरकर, स्मिता सरमळकर, तेजस नेवगी, राधिका मोंडकर, महेंद्र माडगुत, माधुरी प्रभू, वृंदा गवंडी, सुमित जाधव, उमेद चव्हाण, योगिता गावकर, अमृता मोंडकर, रुपाली फर्नांडिस, संदेश कोयंडे, नंदू गवंडी, श्रीराम गावकर, मीनाक्षी शिंदे, रश्मी परुळेकर, श्वेता सावंत, आकांक्षा शिरपुटे, दीपाली शिंदे, रुपा कुडाळकर, जयदेव लोळणे, अक्षय रेवणकर, भार्गव खराडे, गणेश पाडगावकर, आयवान फर्नांडिस, प्रवीण लुडबे, हेमंत मोंडकर, राजा शंकरदास, बाबू टेंबुलकर, समीर लब्दे, वंदेश डोलम, अमोल वस्त, ज्ञानेश्वर गवंडी, बाळा टिमकर, चिंतामणी मयेकर, प्रथमेश सरमळकर, पायल आढाव, यतीन मेथर आदीसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. No.1 Nirdhar News, Malvan.